नमस्कार शेतकरी मित्रांनो, श्री फार्मर्स क्लब कंपनीतर्फे मी सोमनाथ शिंदे, वनसगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आज आपण बऱ्याच दिवसांनी पेरूच्या बागेमध्ये शेतकऱ्यांना माहितीसाठी आपण काही टाकलेली नव्हती, परंतु पेरूच्या बागा बऱ्याच प्रमाणात वाढलेल्या आहे. मार्केट डाऊन होतं आणि तरीही आपण पेरूमधले जे छाटणीचं नियोजन आहे ते आपण केलेलं आहे. तर आपण आता इथं बघू शकता, आपण जी काही नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान आपण छाटणी केली होती तर त्याला खूप छान फळ आलेलं आहे. ही आपण ऑड छाटणी घेतलेली आहे. आत्ता ही सेटिंगला आहे, या अवस्थेमध्ये सेटिंगला आहे आणि खूप छान ग्रोथ आहे, कुठे आता डेफिशियन्सी नाही. महत्त्वाची म्हणजे याची जी छाटणी आपण करताना अशा पद्धतीने केली होती का याच्या खालील ताळातील ज्या आहे फांद्या ह्या आपण काढून टाकल्या होत्या. त्यानंतर ही पूर्णपणे सेटिंग व्यवस्थित छाटणी केली आणि भरपूर फळं आपल्याला मिळालेले आहे. तर अशी ही संपूर्ण बाग आपण आज डेव्हलप केलेली आहे आणि व्हिजिटला आपण इथं दर पंधरा दिवसांनी आपण व्हिजिट करत असतो. त्याप्रमाणे सेटिंगचं आपल्याला आणि फळांची कळी चांगली आहे, कुठेही शेंडा काही दिसत नाही, काजळी नाही आहे याला. म्हणजेच याचं नियोजन करताना महत्त्वाचं म्हणजे आपण बहाराचं नियोजन केलेलं आहे. सर्व पेरू उत्पादकांनी नियोजन जे बहार घेताना आहे, बघा बहार कोणकोणते येतात. एकतर आपण बहार कधी घेतो, पावसाळ्याच्या वेळेस घेतो किंवा जानेवारी फेब्रुवारीत घेतो. नंतर आपण ऑगस्ट सप्टेंबरमध्ये घेतो, डिसेंबर. असं आपल्याला ज्यावेळेस आपल्याला असं वाटतं जमिनीनुसार त्या त्या प्रकारानुसार आपण छाटणी घेतली पाहिजे. टेम्परेचरमध्ये ज्यांना शक्य असेल क्रॉप कवर लावणे वगैरे जे झाकण करू शकतात त्यांनी त्यावेळेस छाटणी घेत घेतली पाहिजे. आताची जी छाटणी आणि सेटिंग आहे ही व्यवस्थित झालेली आहे. आता अजून एक दुसरा प्लॉट आहे ज्यामध्ये आपण फम आणि पिशवी लावलेली आहे. म्हणजे ह्या वेळेला फम आणि पिशवी लावलेला एकमेव प्लॉट आहे आपला का ज्यामध्ये आपण एकदम ऑड सीझन घेतलेला आहे. तो पण तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. सध्या आपण या पद्धतीने सेटिंग केलेली आहे आणि याला महत्त्वाचे जे स्प्रे ते आपण घेतलेले. स्प्रेमध्ये आपण सेटिंगसाठी स्प्रे घेतले, बुरशीनाशक, भुरी या प्रकारे सर्व आपण स्प्रे घेतलेले. तरी ज्याही शेतकऱ्यांना पेरूबद्दल अजून काही माहिती पाहिजे असल्यास त्यांनी संपर्क करावा. श्री फार्मर्स क्लब कंपनी ही वेगवेगळ्या फळपिकांवर सतत काम करत असते आणि शेतकऱ्यांपर्यंत सर्व माहिती तसेच बागा सर्व बागा लावून देत असते. त्यासाठी सर्वांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव दोनशे एकतीस सत्तावन्न तीनशे दोन. धन्यवाद.